पण झोपतच नाही. त्या पोरायच्या पायी ना असं असं लागते. अरे उभे तर राहा रे. क्याव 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 दिवसभर क्याव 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 करत राहते ना. आमचा हा धनीराम कंट्रोल मध्ये गहू तांदूळ आणवले गेला, त्याचा नंबर लागला का नाही म्हणतो. ए बापा, अरे उभे तर राहा रे, मला काम तर करू द्या. हा कोण काम करेल? हा त्या पोरायच्या पायी ना कधी कधी असं लागते न होते तर बरा होता. थांबा, धरतो तुम्हाला. गाऊ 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 बापू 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 बापू, मी तुमची माय हो ना, हो का नाही? हा ऐकले बेटे मायचा शब्द. अगे हे दोनही नोहेत, तो घरातला तिसरा हो खरा. आता देवानं मला दोनच हात दिला, आता ते तिसऱ्याला कशी ना कोठी धरू म्हणतो मी. थांब बेटा थांब, तुला धरतो मा, थांब घडीभर तर आहे रे, उगा रे घडीभर तर आहे मा.
अबे तर कोणाचा बाजार हो बे? पोरं सांभाळणार नाही होत हो खायला देता बे हराम कोरायवा. नालायक बेट.
कोणाला म्हणून राहिलास?
हा हं.
बाप्पा तुझाच बाजार व्हा.
माझा सो काय तू काहून रडत आहे तर?
अजित आता तुम्हाला माहित आहे देवाने मला दोनच हात दिला, आता त्याला कस कशी धरू मी सांगा बरं?
हं. हो,
यायले धरलो म्हणून तो रडताय.
त्याला हेवा लागत असेल पेट्याले. आज यायला दोघालाच माया माया धरून बापा माझा नंबर कधी लागते म्हणून.
जा ना त्याले.
आणि थांब रे बाबू, आणतो ये. अबे तर उभा राह ना बे. हो हो हो, उभा राय उभा राय. अबे धर्म तरी. हा उभा राय. हा हा हा. आणि होय, ही एवढ्यानं रडते ते दूध बीध नाही पाजताय काय?
आ. बाप्पा म्हणजे मी पागल बिगल आहो का? आपल्या लेकराला दूध नाही पाहिजे तर आता तुम्हाला समजायला पाहिजे.
हा हा.
माझे तीन तीन पोरं नाही एकटीच बायको, एका बायकोचं तीन तीन पोराला दूध पुरल का म्हणून?
वैताग बेलनी आहेस तू. आपल्या घरासमोर त्या खुटाला तीन दुधावरच्या शेऱ्या बांधल्या आहेत, तीन शेऱ्याला तीन लावून द्यायचे, तकलीफ वाटते तुझी.
बापा एवढी अक्कल येऊन गेली माझ्या पोराले का तिथे जाऊन तोंड लावतील. आणि एवढाच आहे ना बाटलचा दूध घेऊन आणत जा.
बर बर तसाही करीन घे.
हम्म.
पण काही म्हण कोमले, म्हणलं होतं का नाही तुले?
का
<laughs> हम्म, रागबी करायचा लाईन लावून टाकीन म्हणून. <laughs> लावलो का नाही पोराची लाईन? <laughs> कोमले एका वेळी तीन तीन. <laughs> पण कोमले, आपले पोरग मोठे समजदार आहेत, आहे का नाही? पाहिलं बेटे, एक बोंबला का बाकीचे बोंबलते. हं? एक उगारायला का एवढे उभे राहते जशी काही याची महायुती हो. जमला. पण कोमले, खरं सांगू, आपण नशिबान आहोत का नाही? मार जशी पोरं नाही म्हणून माझ्या येऊ येऊ पडत होतीस. हा, तू बेवडाच आहेस, ते येऊनच झोपतेस. पाय ना आता फडकवलं का नाही झेंडा? तीन तीन, तेही बिना जडीबुट्टीनं.
पहा बरं आता तुम्ही दारू सोडल्या तर आपल्याला पोरं बारही झाले आणि आपल्या घरात सुख शांतीही राहते.
हो हा. हा. हो हो खरं सांगू कोमले, या गरिबीती मला आता श्रीमंत झाल्यासारखा लागत आहे. हो.
अशी का करता तिच्या श्रीमंतीले?
हं.
आता पाहिलं ना तुम्ही आमच्या मालकाच्या घरी कसं तंदाना राहते दिवस रात.
हो.
आमची ते प्राजक्ता बाई साहेब किती चांगले आहेत ना.
हो.
कोणीच राहोत गरीब राहो नाही कोणीच राहोत, सप्पेचा मान करते. आणि ते तिची सासू कुत्री तिले सासूरवास करत राहते.
हं? हो.
असा जीव लागते ना कधी कधी जावा ना तिचे खल खल लटाच हलवावा. हम्म आता का करताची बिचारीचा नवरा पंगू झाला म्हणून.
हो.
पण एकान दिवस मला राग गीग आला आणि ते जास्त नखराच केली ना तर जातो ना चांगला कडता पाणी तिच्या अंगावरच टाकतो.
हं. ए, असे धंदे नको करू, त्या कडत्या पाण्यात भाजून मरून जाईल आणि तू जेलमध्ये जाऊन जाशील फाशीले, तर मला बायको कोटची मग. हं? आधीच कुवाऱ्या पोराला बायका नाही भेटत, दोन दोन पोराच्या माया घेऊ घेऊ परत, मग मी कोणाला घेऊन परीन?
आ?
नाही नाही, म्हणूनच म्हणतो असा धंदा नको करू तू.
घेऊन परत आहे का? नाही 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 करत बाप्पा असं नाही करत.
पण काही नको म्हणू, त्या घरात कोणीतरी नक्कीच आग लावत आहे.
का? कोणजी?
त्या घराला तसा बनवण्यामागं कोणाचा तरी मले त्या जगण्यावरच शक आहे. त्याच्याकडे बेट्या पैसे येतेच कोटचे, म्हणजे त्यानं जरी नसेल केलं पण त्याला नक्कीच ही गोष्ट माहित आहे.
हो बरोबर म्हणल्या तुम्ही.
हो. हम्म. अबे चांगल्या बारीक मध्ये गोष्टी आली काय ना बरं.
भरली आहे तरी का?
एक काम कर, यायला झोपून दे बरं, जा बरं.
थांबा थांबा, यायला झोपून देतो.
अबे तो उभा राह ना बे. हम्म. मार मारीन का नाही पेटे? उभा राह म्हणतो होता. बेटा
कहाले खेचून राहिल्या त्याच्यावर आता मारल्या ना मारल्या.
उभा राह म्हणतो राह नाही बेटा. हा, हा, हा.
राहिले ये बेटा ये. अ, अ, माझं सोन्या हो ना महा.
ओ. माझ्या नावानं बोंबलत होती. एका वेळी तीन तीन. जम.